काका, कोण येईल, ravindra dhangekar की murlidhar mohol?
ravindra dhangekar.
सध्या धंगेकरांचं काम जरा जोरात सर्वीकडे चालू आहे, म्हणून सांगता येत नाही.
धंगेकर येतील.
मी काही BJP मध्ये देणार आहे.
लोकांच्या संपर्कात जे असतील ते ऑटोमॅटिक निवडून येतीलच.
धंगेकर.
धंगेकर. धंगेकर.
धंगेकर.
लोकसभेची रणधुमाळी चालू झाली आहे आणि आता निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवार जाहीर करत आहे. पुण्यामधून एकीकडे मुरलीधर मोहोळ असतील जे की महापौर राहिलेले आहेत आणि एकीकडे भाजपचा बालेकिल्ला सर केलेले काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आहेत. आता लोकसभेची निवडणूक ही कशी राहणार आहे, जनतेचा कौल काय आहे, आपण मतदारांकडून जाणून घेणार आहोत. काका, काय सांगाल, तुमचं मत नेमकं कोणाला असणार, धंगेकर की मोहोळ?
धंगेकर.
का, कशामुळे धंगेकर?
त्यांचं काम आहे. गेल्या 4-5 वर्षात त्यांनी आमदारकीचे इलेक्शन लढवले, त्यांच्यावर रस्ते असू द्या, वाहतूक असू द्या आणि लोकांच्या मदतीला अहोरात्र जाणारे धंगेकर आहेत, त्यामुळे ते धंगेकर येऊ शकतात.
मुरलीधर देखील माजी महापौर राहिलेले आहेत, त्यांनी
नाही होते, पण ते जास्ती जनसंपर्कात नसतात.
श्यामभाऊ वर्मा माझे नाव आहे. ते काय आहे की धंदे लावतो, ते धंदा मार्केटमध्ये नाही आहे, से लोकांना त्रास आहे, से मला पण त्रास आहे, से मी खर्चा पाणी काय होत नाही आहे, से पर काय करू मी, करायचे काय करू मी, काय मी चोरीच्या मारी करू शकत नाही आहे, से मी धंदा करतोय, से धंदामध्ये धंदा होत नाही आहे, से
धंगेकरला देणार का मोहोळला? तुमचं काम कोणाकडून होईल, तुम्हाला काय वाटतं? कमळाला दिला तर तुमचे काम होतील का?
हा, होणार की, होतो ना काम. माझे कॉलोनी पण भेटले से. मी काही BJP मध्ये देणार आहे. हां.
लोकसभेची निवडणुका येते ते भाजपकडून मुरलीधर मोहोळ आहेत आणि काँग्रेसकडून रवींद्र धंगेकर आहेत. काय वाटतं, कोण जिंकेल?
धंगेकर. धंगेकर.
का बरं, काय मोहोळ का नाही?
काय म्हणजे ते कामं करतायत, गोरगरिबाचे कामं करतायत, बाकी काय दुसरं.
मुरलीधर मोहोळ पण याच्या अगोदर महापौर राहिलेले आहेत, त्यांनी पण
त्यांचं काय सांगू शकत नाही, पण यांचं सीट लागणं एवढं सांगू शकतो मी.
कसं चाललंय तुमचं काम?
सध्या काम तर थंडच आहे, मार्केट मार्च एंड असल्यामुळं आणि शाळेत पेपर चालू 10वीच्या 12वीच्या, त्यामुळे थंडच आहे मार्केट.
आता लोकसभेच्या निवडणुका येते ते काय वाटतं, धंगेकर येतील का मोहोळ?
आता सांगता येत नाही मॅडम, कारण की धंगेकरांचं काम जोरात आहे आणि यांचं पण पहिले महापौर होऊन गेले आहेत. सध्या धंगेकरांचं काम जरा जोरात सर्वीकडे चालू आहे, म्हणून सांगता येत नाही.
तुमचं मत कोणाला असेल?
आता माझं मत आता बहुतेक धंगेकरांनाच असेल. मी स्वतः बहुजन विकास आघाडीचा अध्यक्ष या भागात, मी स्वतः बहुजन विकास आघाडीचा अध्यक्ष कसब्यात.
ओके. आणि मुरलीधर मोहोळांची काय कामं पण आहेत, त्यांची पण आहेत,
कामं भरपूर झालेले, पहिले महापौर होते, कारण कामं झाल्यामुळे ते महापौर झालेत ना, कामं नसते महापौर झाले नसते. मग सध्या कसं आता रवींद्र धंगेकर जे आहे त्यांचे कामं जोरात आहे आणि ते आमदार आहे, कामं केल्यामुळे ते आमदार झाले.
मग खासदारकीला धंगेकर येतील?
हो, सध्या तर चर्चा धंगेकरांचीच आहे, पण आता मतदारावर आहे की ते कोणाला देतील. चर्चा आणि मतं करण्यात फरक आहे, आणि समोर सांगते धंगेकर असताना येणार महापौर.
तुमची कामं कोण करेल, काय वाटतं?
सध्या आता आम्ही या भागात नाही तर आमच्या रवींद्र धंगेकर सध्या म्हटलं.
रवींद्र धंगेकर पुण्यात तर खासदार तेच होणार आहेत, कारण त्यांचे भरपूर काम आहेत यामध्ये पुणे शहरामध्ये.
आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी आमदारकी तसं दाखवून दिलेलं आहे की भाजपला की आपण निवडून येऊ शकतो आणि पुणेकरांचा खास खास म्हणजे खास म्हणून खासदार होऊ शकतात ते इथून.
बातम्या बघता का तुम्ही?
वेळच नाही भेटत आम्हाला बातम्या बघायला.
बरं, आता लोकसभेच्या निवडणुका येत आहे, तर एकीकडून काँग्रेसचे ravindra dhangekar आहेत आणि एकीकडे मुरलीधर मोहोळ आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
धंगेकर.
का बरं?
ते आमचे खूप कामं करतात.
तुमची पण कामं केलेत?
हो, भरपूर.
काय केलं?
कॉर्पोरेशन तर्फे आम्हाला खूप सांभाळलं त्यांनी. गाड्या आमच्या रोखवल्या, आमच्या माल घेऊन जात होते तर आमचा माल फोनवर पाठवून द्यायचे.
मुरलीधर मोहोळांनी नाही का केली?
त्यांनी आतापर्यंत फिरकलेच नाहीत, ते इकडे आलेच नाही.
ravindra dhangekar.
कशामुळं?
कारण का मंडईवाल्याचे सगळ्यांची कामं त्यांनी केलेले आणि कॉर्पोरेशनची आम्हाला भीती नाही आहे त्यांनी असल्यामुळं.
सर्वसामान्यांकडे लक्ष आहे.
हा, सगळीकडे लक्ष देतात.
जे कोणी व्यवस्थित काम करतील किंवा लोकांच्या संपर्कात जे असतील ज्या साधारणतः ते ऑटोमॅटिक निवडून येतीलच. लोकांचा अभिप्राय घ्यायची काही गरज नाही, ऑटोमॅटिक निवडून येतील लोक.
धंगेकरांनी जेवढं कार्यक्रम केलेले आहे, काय प्रत्येकाला विश्वास आहे की तो निवडून येणार आणि 100% तो निवडून येणार.
धंगेकरांनी विकासाची काय कामं केलेली?
भरपूर कामं केले. मंडईमध्ये CCTV कॅमेरे बसवणारे, हा प्रत्येकाचे प्रॉब्लेम सॉल्व केलेले, लय कामं केलेले त्यांनी. डोळे झाकून ते येणार.
धंगेकर या त्यांनी.
का बरं?
त्यांनी सगळं चांगलं केलं आमच्या इथं.
काय कामं केले तुमची?
हे काय आम्हाला जागा पाणी दिली त्यांनी.
तुम्हाला काय अडचणी येतात? काय तुमच्या अडचणी?
हे जागेवर ना अडचणी त्या ज्या होत्या.
धंगेकरांनी ते सोडवल्या का?
सोडवल्या.
तुम्ही डायरेक्ट त्यांच्याकडे जाता का?
हा, डायरेक्ट जातो आम्ही.